चोरट्यांनी शिरसाळ्यामध्ये मंदिरातील दानपेटी फोडून तीन ज्वेलर्ससह दोन खताची दुकाने फोडली आहेत. ही घटना सोमवार दिनांक दहा जून रोजी मध्यरात्री अडीच ते तीन वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. आज मंगळवार दिनांक अकरा जून रोजी सकाळी दहा वाजता पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे. अज्ञात चोरट्यांनी रात्रभर हा पावसाचा सुरू असलेला फायदा घेऊन शिरसाळ्यात रात्रीतून ठिकठिकाणी धुडगूस घातला. मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील रक्कम त्यांनी लंपास केली. त्यानंतर तीन सोन्या चांदीच्या दुकानासह दोन खताची दुकानेही फोडली आहेत. दरम्यान एकाच रात्री चोरट्यांनी पाच ते सहा ठिकाणी चोरी केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. परळी तालुक्यातील शिरसाळा येथे अज्ञात चोरट्यांनी परमपूज्य गुरु वामनानंद महाराज यांची जन्मभूमी मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील रक्कम लंपास केली. त्यानंतर चोरट्यांनी लक्ष्मण कालिदास निर्मळ पाटील यांच्या लहुदास ॲग्रो सर्व्हिसेस या दुकानाचे शटर उचकटून तेथून काही बियाणांच्या बॅगा लंपास केल्या. यासह आणखी एका खताच्या दुकानातून माल लांबवला. त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा ज्वेलर्स दुकानाकडे वळविला. चोरट्यांनी वैद्यनाथ ज्वेलर्स, विठ्ठल ज्वेलर्स आणि गणेश ज्वेलर्स या तीनही ठिकाणाहून शटर उचकवून आतमध्ये प्रवेश करून तेथील काही ऐवज लंपास केला. या प्रकरणात दरम्यान दानपेटी फोडितांचे चोरट्यांचे C C T V footage समोर आले आहे. त्यामध्ये चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. त्यामध्ये दोन चोरटे मंदिराच्या गेटसह दानपेटी फोडताना दिसत आहेत. या प्रकरणाने सिरसाळा आणि परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सदरील विविध ठिकाणी झालेल्या या घरफोड्यामुळे परिसरात दहशत निर्माण झाली आहे. याचा पुढील तपास शिरसाळा पोलीस हे करत आहेत.